नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्ह्यातील आमदार व खासदारांना घेऊन एक विकासाचा फोरम तयार करणार, याच्या अध्यक्षपदासाठी आमदार विश्वजित कदम यांच्याशी चर्चा केली, असे पत्रकारांशी बोलताना खासदार विशाल पाटील यांनी मत व्यक्त केले.
सरकार हे काँग्रेस प्रणित निवडून येऊ शकलं नाही, भाजप सरकार ह्या ठिकाणी आले. जरी त्यांनी निवडून आले असतील त्यांचं अभिनंदन आहेच, पण जरी त्या ठिकाणी ते निवडून आले असतील तरी त्यांच्या सर्व मंत्र्यांकडे जाऊन आपल्या जिल्ह्याचे मतदारसंघाचे प्रश्न मांड मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील राहीनच. त्यांना जी काय सहकार्य माझ्याकडनं दिल्लीत लागेल ते सुद्धा सहकार्य मी त्या ठिकाणी करीन. ह्या राज्य शासनाच्या दृष्टीनं जिल्ह्यात मंत्री होणं, कुणा कुणीतरी मंत्री होणं गरजेचं होतं. दुर्दैवानं आपल्याला जिल्ह्याला मंत्रिमंडळात एकही सदस्य लाभला नाही. त्यामुळे आता सगळं आमदार खासदारांना आम्ही एकत्र घेऊन एखादं विकासाचं फोरम निर्माण करण्याची माझी संकल्पना आहे. सर्वपक्षीय खासदार आमदार एकत्र राहून या जिल्ह्याच्या विकासात आपण राजकारण आणू नये. वैयक्तिक कुणाचंही भांडण नाही, आपण जे लढतो ते जनतेसाठी लढतो, लोकांच्या प्रश्नासाठी लढतोय. ह्याचे सर्व आमदार आणि दोन्ही खासदार यांच्या सगळ्यांना एकत्र घेऊन एक ह्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीनं एक आम्ही फोरम तयार करून सांगलीचे प्रश्न त्या फोरममध्ये चर्चा करून एकत्रितपणे दिल्ली असो नाही तर मुंबई असो ह्या ठिकाणी ते प्रश्न मांडायचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. मी काही आमदारांशी बोललेलो आहे. विश्वजित कदमांना सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही पुढाकार घेऊन या फोरमचा अध्यक्ष व्हावं अशी मी त्यांना विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सगळ्याच पक्षाचे आमदार त्यात सामील होतील, जेणेकरून आपण काहीतरी चांगलं करू शकू यासाठी सुद्धा प्रयत्न मी करणारच आहे.
Bureau report, seven star news.